हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज खूप छान ब्लॉग होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. एक आठ दहा दिवस झाले ब्लॉग काही येत नव्हते. प्रांजलच्या स्कूलचं ॲडमिशन चालू होतं, तिचं इंटरव्ह्यू होतं, तर ती इंटरव्ह्यू वगैरे सगळं पास झाली आणि त्यामुळे तिच्याकडं थोडं लक्ष द्यायचं होतं, तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि मग तिचं स्कूलचं बघितलं. तिचं छान ॲडमिशन पण झालं आणि स्कूलच्या बॅग वगैरे पण आलं आहे, युनिफॉर्म पण आलं आहे आणि बुक्स वगैरे पण आण बुक्स तर आज आणणार आहे प्रांजलचे पप्पा. बाकी सगळं आलं आहे, ते पण तुम्हाला काय काय आणले ते पण दाखवणार आहे. तिला कोणत्या स्कूलला टाकलं आहे ते पण दाखवणार आहे. तर आज सकाळपासून कामच चालू होते, शॉपिंग पण झाली आतमध्ये, ते शॉपिंगचे व्हिडिओ पण काही दाखवले नाही, पण इथून पुढं तुम्हाला सगळे ब्लॉग दाखवणार आहे. आणि आता थोडंसं बाहेर पण जायचं आहे. आणि आज रियाच्या हातावर मेहंदी पण काढली आहे, तिचं रोका आहे संडेला, त्यामुळे आम्ही आज दिवसभर मेहंदी काढत होतो. तुम्हाला मेहंदी पण दाखवते कशी काढली आहे, काय काढली आहे. तर तिचं जमलं आहे आता लग्न आणि त्यांच्यात रोका असतो, तर रोका होणार आहे संडेला. तर आम्ही जाणार आहे मुंबईला संडेला. मस्तपैकी शॉपिंग पण केली आहे, सगळं डेकोरेशन पण केलं आहे, ते द्यायचं वगैरे असतं सामान वगैरे सगळं मुलाकडे, ते पण झालं आहे सगळी तयारी. तर त्याचं पण तुम्हाला दाखवणार आहे कसं पॅकिंग वगैरे केलं आहे, काय काय घेतलं आहे, काय काय असतं त्यांच्यामध्ये, काय काय देतात. आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये सारखंच आहे, पण थोडंसं फरक असतो प्रत्येकाच्या रीतिरिवाज. तर बघूया आपण त्यांचं पण, त्यांनी पण काय काय घेतलं आहे, काय काय नाही घेतलं आहे. आणि चला जाऊया तिची मेहंदी बघायला. ते तर आता नवीन नवरी झाली आहे आपल्याकडे, मा म्हणजे मराठीमध्ये म्हणतात नवरी झाली आहे. तर बघू चला आता तिची मेहंदी मीच काढली, चार साडेचार तास लागले. तर पुढं तो पण ब्लॉग तुम्हाला दिसेल. तर आता फायनल मेहंदी झाली आहे, स्वयंपाक पण चालू आहे. संध्याकाळचे साडेआठ वाजलेत, तर रात्रीचे साडेआठ वाजले आणि भाजी वगैरे तर ऑर्डर केलं आहे बाहेर. तर आज सगळेजण एका ठिकाणी जेवणार आहे, आंटी अंकल आम्ही सगळे. तर चला काय काय होणार आहे पुढे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर पहिले तर आपण तिची मेहंदी बघूया कशी काढली आणि कशी वाटते मेहंदी, कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा संध्याकाळ झाली आणि चहा उकळतोय, मस्त अद्रक टाकून चहा केलं आहे. आणि पावसाचं पण वातावरण होतं, तर म्हटलं चला मस्त गरमागरम चहा पिऊया. तर प्रांजलला पण चहा दूध पाहिजे होतं आणि आम्हाला पण संध्याकाळ झाली तर चहा लागतोच, इतर वेळ तर घेत नाही पण सकाळ संध्याकाळ चहा लागतो. तर चालू आहे चहा आता गरम गरम, या सगळेजण चहा प्यायला. तर बघा आम्ही प्रांजल आम्ही सगळेजण बसले आणि आता आत्याच्या हातावर चालू आहे मेहंदी काढायचं. एका हातावर झालं आहे, दुसरा हात अर्धा झाला आहे.
पाठीमागच्या साईडने पण काढायची, फुल मेहंदी काढायची पूर्ण हातावर. तर तिला बोललं चल थोडा नाश्ता करून घेऊया. तर मग रिया आम्ही सगळेजण नाश्ता करायला बसलो, म्हणजे चहा खारी वगैरे खात होतो. जेवायला अजून संध्याकाळ होती, टाईम होता. तर मग म्हटलं चला पाच सहा वाजले, सा पाच साडेपाच वाजले होते. तर म्हटलं चहा बनवू, मग चहा पिलो. त्यानंतर मग मेहंदी पूर्ण काढून घेतली आणि प्रांजलला पण मेहंदी काढायची होती, तर प्रांजलला पण थोडीशी मेहंदी काढली. आत्याने साखर पाणी लावलं, तिने पण साखरेचं पाणी लावलं आणि बोलली मग मग आत्याची कलोरी. मी मग मी मग काढलं तिच्या हातावर नाव आत्याची कलोरी. कलवरी म्हणतात का कलोरी म्हणतात मलाच कन्फ्युजन आहे बरं का. तुम्ही सांगा मला कलोरी म्हणतात का कलवरी म्हणतात. तर बघा छान अशी मेहंदी काढली आहे. एवढं बारीक काही येत नाही पण त्या चांगली काढली आहे. बाहेर आम्ही बघितलं होतं तर म्हणजे पुढून समोरून जो हात आहे त्याच्यावरती पूर्ण भरलेली आणि पाठीमागून अरेबियक, तर त्यालाच हजार बाराशे रुपये घेणार होते. तर घरच्या घरी आम्ही ट्राय केली, छान आली. तर मला येते पण आता लग्न झाल्यापासून बराच दिवस झाले काढली नाही मेहंदी. तर मस्त मेहंदी काढली आहे. आता मेहंदी निघायला पण लागली होती. संध्याकाळी आम्ही चाललो होतो आता भाजी वगैरे आणायला. तर म्हटलं चला भाजी वगैरे घेऊन येऊ. भात आणि चपाती केले होते घरी. दमले पण होते खूप, मेहंदी काढायला कंटाळा पण आला होता, कारण की एका ठिकाणी एवढी बसायची सवय नाही राहिली आणि कंटिन्यू मेहंदी काढायचं म्हटलं तर पूर्ण लक्ष द्यावं लागतं आणि व्यवस्थित काढावं लागते, त्यामुळे वेळ पण लागतो. आणि ज्या लोकांचं कसं हॅबिट झालेलं असतं त्यांना काय वाटत नाही, ते पटपट पटपट काढून मोकळे होतात. आणि प्रांजलने पण मेहंदी लगेच धुवून पण काढली आणि दोन गोंडे घातले होते मस्तपैकी. आता प्रांजलला आणला आहे स्कूलचा ड्रेस, आता प्रांजल बघणार आहे घालून, कारण की आज प्रांजलची खूप मोठी शॉपिंग झाली आहे. ॲडमिशन पण झाले होतं, दोन चार दिवस झाले आणि आता स्कूल पण चालू होणार आहे. तर त्यासाठी तिचं चालू होतं. आता युनिफॉर्म वगैरे घेतला आहे तर कसं आहे, कन्फर्म बसतो वगैरे चांगला का चेंज करून आणावं लागतं, त्यासाठी चालू होतं त्यांचे कसं आहे काय आहे बघायला. तर स्कूलला खूप पैसे लागतात आणि आता छान इंटरव्ह्यू वगैरे पण दिला तिने. आम्ही गेलो होतो मस्त स्कूलला, तर सगळे कपडे वगैरे आणलेत, बॅग्स आणले, शूज, सॉक्स सगळं काही घेऊन आलो आहे. आता फक्त राहिले स्कूलचं बस लावायचं आणि बाकी स्कूलला पाठवायची तयारी. तर बघा प्रांजल लई खुश होती एकदम नवीन ड्रेस बघून. तर मुलांना भारीच वाटतं नवीन काय भेटलं तर ते एन्जॉय करतात. तर तिच्या पप्पाला बोलत होती मी कशी दिसती काय दिसतीये. तर बघा आता प्रांजलची पुढे बडबड बडबड. दाखवायचं कोणाला, कोणाला दाखवायचंय?
ते तुम्हाला.
हां ते स्कर्ट
इन आहे का तो?
अरे काय करणार हा
स्कर्ट आतमध्ये टाकायचं असतं बाबू.
इन आहे, इन आहे, इन
म्हणजे
इन करणार आहे
इन.
हा इन करायचं ना.
का? इन नसणार आहे एखाद्या वेळेला.
इन असेल मग
थांब ना बाबू.
लोगो कसा दिसन, लोगो दिसणारच नाही.
हम्म.
टाईट कर नाही ना.
लूज होणार ते घालून.
टाईट नाही पप्पा.
काय काय झालंय? टाय वगैरे नाही वाटतं ना?
काय नाही, ए, ते वळायचं नाही ते.
ए काढायचं नाही ते, स्कूलचं आहे ते.
ते रिबीन आहे ते स्कूलचा टाय आहे तो छोटा
हां
छोटा टाय आहे. त्या असा गळ्यात बांधायचा टाय नाही आता.
हरून जातं ना ते, मागच्या वेळेला हारलं होतं.
हरवून जातो ना.
काय बबडा
अरे सरळ बस उभं ना.
व्यवस्थित करा ना स्कर्ट. एक नंबर.
बास ना, बास ना, किती करताय?
दादाला दाखव.
असं रेडी व्हायला लवकर उठावं लागन आता. ती मग कडते.
झालं झालं.
एकच घेतला,
हां
हा
एकच ड्रेस घेतला.
हां लय मागे.
एकच घातला, पुढच्या वेळेस चेंज चेंज होणार आहे. सातशे रुपयाचा ड्रेस एवढा.
घरी पण बनवता येईल तुम्हाला हे. बघा ट्राय करून कपडा भेटला तर, है ना?
कपडा भेटला हे झालं झालं पण
लोगो शूज, वा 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 वा, मज्जा आहे भाऊ बबडीची.
शूज तर होते ना आपल्याकडे.
ते नाही चालत.
तसले नाही तिथे चेक होतात.
दोन बांधाचे बुटं लागा.
तिथं वेगळे, हे वेगळे, मागच्या वर्षीचे वेगळे.
ए ते घालायला देते ते वेगळा साईज आहे नाही, या द्यायला वेगळा साईज आहे काय रे?
असलं कसं काय असणार?
दहा नंबरला छोटे दिसू राहिले.
अहो ती पायात घालणार तर येणार.
बो सॉक्स कुठे
सॉक्स बॅगमध्ये, बॅग तिथं देवाजवळ ठेवली तिने तिथं.
कुठे बॅग आणली कुठं? ए बॅग आण.
हे काढा.
सॉक्स घालायचे आहे.
पूजा करायची ना, पूजा करायसाठी ठेवलंय तिथं सकाळी.
या
हळू
बस बस बस.
याच पाठीमागचं.
वरती वरती वरच्या ह्याच्यात. हां त्याला पण बॅगला पण फोटो ते लावायचं आहे, टिफिन बॅगला पण फोटो लावायचं, नाव टाकायचं पाठीमागच्या साईडने. बाबू टिफिन बॅग दाखव. हे बघा इथं इथं फोटो लावायचं तुझं, त्याच्यावरती नाव लिहायचं स्कूलचं, तुझं नाव, फोन नंबर पण टाकायचं याच्यावर.
मोठं झालं
हं?
मोठे
ठीक आहे मोठंच बाबू.
मग मोठं साईज तर मोठंच पाहिजे ना.
ते पण घालणार आहे का तुम्ही आता तिला?
हम्म?
जसं काय लगेच स्कूलला चालले तू. काय आहे प्रांजल?
भाऊ घाला. या हातात घाला.
लागलंय हो.
सॉस नका घालू बाई.
अरे घालून बघा, फिट बस.
तिला ते नख निघायला आलंय.
तिकडलं इकडलं ते
ना.
एक पायाचं तरी दे.
दोन नाही घालायचे.
बरं, एकच घाल.
मग एकच घाल.
टाईट होते का बघायचंय ना, मग चेंज करून आणा.
फिट येतं का नाही मग दुसरं आणायला नाही तर आपल्याला.
काय घाला.
एकदा घेतलेली रिटर्न नाही करते. घालून नाही बघून देत म्हणे. काल ते सकाळी त्या बाईला नाही बोलले का?
अगं गुडघा पर्यंत आहे.
हा गुडघ्यापर्यंत घेतो.
इथपर्यंतच असतं ते. साईज मोठी आहे बाबू.
बस बस.
आणि शूज पण त्या पायातलं घाल.
त्यातलं
शूज उभा राहा, स्टँड अप.
किती मज्जा आहे बाई. बबड, आमच्या वेळेला असं काय नव्हतं बाई.
हम्म, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. विचार दादाला, दाद दादाला विचार, पप्पाला काय काय होतं म्हणा.
नवीन स्कूल. पप्पाला काय काय होतं? काय काय अरे ना.
पप्पाला स्कूलला काय काय होतं?
नुसते पाय घाल धर. त्याला काय झालं आता?
काहीच नाही.
मग
हे बा.
उभं राहून दाखव ना बबडा. याने तर हाईट वाढव दिसणार तिची आता.
हे घाल, नुसतं घाल फक्त.
नख निघायला थोडं कट झालंय तर ते काढून घे ना नेल कटरने सकाळी. बापरे,
इकडे ये. स्कर्ट नीट कर.
वेगळंच लुक आलं नाही हिला.
सरळ थांब, सरळ थांब, सरळ उभा उभा राहा ना.
आता सगळं व्यवस्थित ठेवावं लागेल, नाही तर एक वस्तू एक वस्तू कुठं तर एक वस्तू कुठं.
आणि
आणि हे थंडीचे, थंडीचा ड्रेस आहे हा.
हे
थंडीत हे घालायचंच नाही मग?
थंडीत हे नाही गाई घालून पाठवाय,
थंडीत हेच घालून पाठवायचं. बाबा रे,
नाहीतर मग एक दिवस असा असन, एक दिवस नेमून दिला असन.
थंडी काय एकच दिवस राहते का? थंडीचं स्पेशल तीन महिने चार महिने हेच असं घालायचं है ना. लय मस्ती.
थंडीच आहे.
त्याच्यात बुक्स.
देवर पटकन बुक आता बबडे, कोणाला पेन्सिल द्यायची नाही आणि कोणाची पेन्सिल घेऊन यायची बी नाही.
हं.
काय आणलंय तुम्ही?
काय
हो.
पेन्सिल पण आणली आहे?
नाही आणलं.
पेन्सिल का नाही आणली?
ते काय आहे?
बेल्ट आहे बाबू,
कशाचा?
डोक्याला लावायचं. Hair belt, hair band.
असं आहे ते.
हम्म.
दाखवा.
कसं घालते रे, मला नाही माहित बाबा हे कसं घालते.
थांबा असं.
हा, करा ना तसं व्यवस्थित.
थांबा हो. दादा. हा, तसंच घालायचंय ते. घाला बरं.
पाठीमागचे केस वरती काढून घ्यायचे. एकदा पहिले पूर्ण खालीपर्यंत घेऊन टाकायचं, केस वरती घेऊन टाकायचे सगळे.
हम्म.
हां,
ते आपण नाही लावायला अजूनपर्यंत. काय करायचं ते? कसं आहे दादा हे?
अगो, असं आहे.
काय माहित.
एकदा घ्या असं, घ्या मजा.
काय माहित कसं करताना. आणि हे काय आहे?
डोक्याला राहीन का पण हे?
ते पण आहे. मग ठेवायचं आहे ते, काढायचं नाही शाळेत बरं का प्रांजल.
आणि इथं
ते ठेवीन का?
मग हां, ते आयडेंटिटी
इथं मी चिटकवायचं फोटो.
ए, हे लाव एकदा.
टेम्पररी टेम्पररी ते
हे घाल.
आणि
तुम्ही पहिले असं इथपर्यंत घ्या आणि मग वरती घ्या केस साईडला करून.
हा, हे आलं आलं आता.
काय नखरे.